मानसी अग बहिरी झालीस का मानसी हा आले कळत नाही का पाणी घेऊन घ्या सासू अगं मी बाहेर ना आले ना गरम झाले मला आणि असलं पाणी घेऊन आलीस का थंड पाणी घेऊन आता सांगते ना आलाय कुठली आता पाणी सुद्धा देता येत नाही हिला सुचली काय माहित मला यासली सून करून आणली या लवकर थंड आणलं आधी का हात मोडले ते चांगलं पाणी आणायला हा अगं एक काम तर धडकर ना घरातली काम जमत नाही तुला बाहेरची काम जमत नाही तुला हा अगं एखाद मुलबाळ तर दे नातवाचं तोंड दाखवणार हा ते पण आहेच का तुझ्या मागे गावात गेलं ना चार चौघ्या हो बायकांना मला बघून कुचपूच करतात कुठल्या शुभ कार्याला बोलवतात का बोलवतात मग कधी कधी दाखवणार आहेस मला सासूबाई ते काय माझ्या हातात आहे का मग खरेच हातात आहे आम्ही प्रयत्न करतोय पण नाही मला सांगायचं नाही ते मला अजिबात सांगायचं नाही मला आहे ना या पाच सहा महिन्यामध्ये ना मला खुशखबर कळली पाहिजे नाही तर माझ्यासारखं वाईट नाही बघ येऊ दे त्याला बी सांगते मी बरोबर जर या पाच सहा महिन्यात तू मला दिली नाही खुशखबर तर मी त्याचं दुसरं लग्न करणार नाही असं नको करू मला माहित नाही मी आता वाट बघितली किती वर्ष झाली का लोकांचा ना सहा महिने सहा महिने झाले की लगेच लोकांना खुशखबरी येतात वर्षाच्या आत पाळणा हलतोय आणि तुला बघ दोन तीन वर्ष झाले लग्नाला अजून काहीच नाहीये किती वाट बघायची का मी मला काय हाऊस बिऊस आहे का नाही चार चौघात मिरवायचे मला नातू नातू घेऊन घेऊन माझ्या येतात असं लाजल्यासारखं होतं मला जाऊ का नको असं वाटतं चार चौघात काहीच नाही हो काय करू शकते मी तुम्हीच सांगा बर तू काय करू शकते म्हणजे तूच करायचं तूच द्यायचंय आहे मला नातू नाही दिला तर मी दुसरं लग्न करणार आहे माझ्या नाही नाही मी प्रयत्न कर नाय नाही ना तोंड नाही उघडायचं कळ का तोंड उघडायचं नाही मी जे काय म्हणते ना तेच ऐकायचं पुढचं बोलायचं ना जास्त शानपणा करायचा नाही चलो <laughs> येऊ दे त्याला सांगतेच बरोबर आज मानसी अरे मानसी काय हो पाणी मला पियाला हा घ्या झालं uh, काम पण आणि थोडं द्यावं लागतं ते म्हणून राहिले देऊन टाकावं लागतं असा विषय काय झालंय मला बी काही पैसे भेटलच नाही एक जगा आता दुसरी कोण घेऊन द्यावं ना मग पण काय म्हटलं जाऊ द्या म्हणलं हाय भेटले तेवढं देऊन टाकले त्याला मेन गोष्ट अशी झाला विषय म्हणजे नोकरी रागे कुणाला कोणाला मग काय तर त्याच्यात ते किती कटकट येत तुम्हाला तर माहिती आहे घरापर्यंत यायला हे करणार करणार नाही ते अरे मला तर एवढं टेन्शन आलं होतं एवढं पैसे मिटवा कसं ह्या गोष्टी तुम्हाला टेंशन होत नाही मी तुम्हाला म्हंटल होत ना माझे दागिने घ्या मोडून टाका तुम्ही तर काय माझं ऐकतच नाही अरे दागिना आज मोडलं समजा उद्या तर ते हिच लग्न यायचं सोनीचं बहिणीचं तिच्या लग्नाला काय करायचं मग परत करायचं एवढं सोपी गोष्ट आहे सोन्याची बरोबर आहे परत सोन्याचा भाव खाली होता ता ता वर आता लाखाच्या वर गेलं ते म्हणून मी आई नाही का त्यांनी परत मुला बाळांचा विषय काढला मग काय चुकीच माझ्या आईच्या शब्दाच्या बाहेर नाही का एवढतून मी सांगतो असं काय बोलताय तुम्ही मला एक सांग मला सांग एक मिनिट एक मिनिट मला सांग हित माझी जी मनात आहे ती आय काय चुकीचं बोलती की मला सांग बरं तू मला सुद्धा ह्याच्या शब्द मी आईच्या शब्दाच्या बरोबर कणभरी जाऊ शकत नाही बरोबर आहे ना मी काय म्हणते ते बरोबर आहे ना बघ तो पण तेच म्हणते मला नातवाचं तोंड बघायचं म्हणजे बघायचं सोमा तू काय वि कर मला ते सांगायचं नाही मी पाच सहा महिने वाट बघणार मी तिला सांगून ठेवलेली आवाज करायचं नाही तू आवाज नाही करायचं मी त्याच्याशी बोलते पाच सहा महिन्याच्या आत जर मला हिने आनंदाची बातमी दिली नाही तर मला काय निर्णय घ्यायचा ना तो मी घेणार आहे आणि त्या निर्णयाला तू नाही म्हणायचं नाही मी जी पण मुलगी तुझ्यासाठी पसंत करेल तू तिला लग्नाला तयार व्हायचं हिला तीच सांगतोय अगा मी मला बी म्हणलं मला आता बाद झालं किती दिवस झालं मग ती पण ऐकायला तयार नाही ना त्या गोष्टीला काय माहिती वांजू का काय मेली अहो आई वांजूटी नाहीये मी अरे मग दवाखाने करा जरा वर्त वैकल्य करा उपवास तापासारख्या गोष्टी तुम्हाला दवाखाना केलाय आम्ही विचारलं डॉक्टरांना दोष आमच्या दोघांमध्ये पण नाहीये मग पुन्हा तया मूल होत नाही त्याला आपण काय करायचं बरं मला मी तुझा कोणता शब्द ऐकून घ्यायला तयार नाही मला पाहिजे म्हणजे पाहिजे मला दुसरी गोष्ट सांगू शकतो मी काय म्हणते आपण दत्तक घेऊ ना मुलगा एक दत्तक हा का दुसऱ्यांची पोरं सांभाळायला मी रिकामी नाही मला माझ्याच रक्तातला नातू पाहिजे मला या पंधरा दिवसात आहे ना तुम्ही काय ते निर्णय घ्या दवाखान्यात जाऊन तपासा एकदा मला काय माहित नाही मग मी काय मला निर्णय घ्यायचा ना घेणार आहे मग परत मला म्हणू नको का हो काही असू मला तशी घे तू रडू नको पडून मला नाटकच करून दाऊनकडे मी एवढं सांगतो माझा ह्याच्या पलीकडे माझा शब्द बदलणार आणि आईच्या शब्दाची अजिबात जाऊ शकत नाही तुला काय करायचंय ते तुझा तू निर्णय घ्यायचा आता आहो पण हे सगळं काही माझ्या हातात ते का अरे काही असू देतो तुझी मला आज संध्याकाळ पण तुझा की देवा काय माझ्या नशीबी लिहिलं रे सगळं माझ्या हातात काय बर काहीच नाहीये कस सासूबाईनं समजवू मी <laughs> अरे पूजाचा फोन हॅलो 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 बोल ना ग फोन केला होत तुम्हाला हा ग मगाशी फोन केला होता पण लागलच नाही तुझा बोल ना काय म्हणते अग काय सांगू तुला मी माझी सासू नाही का ती मला ती मला नुसतं म्हणते मला मूल पाहिजे मूल पाहिजे तूच सांग बर कुठून देऊ बरं मी मूल अग मग तू सांगायचं ना प्रयत्न केले आम्ही करतोय प्रयत्न चालू किती वेळा सांगू मी त्यांना प्रयत्न चालू येत पण ऐकन खरं आणि मग मी म्हंटल जर मग नस नस एवढं होत तर मग आपण अनात मुलगा कोणतं तरी दत्तक घेऊ नाही का हा मग मग ते म्हणतात मी दुसऱ्याचं लेखरू कशाला सांभाळू अरे तेव्हा मग आता मग आता काय करू तूच सांग ना गो मला बर आता तुझ्या घडवायला लागणार आहे आपल्याला आत्या काय चाललंय बर आहे का हाय बाई बर बरच बर मानायला काय नाही झालं का तुझं शिक्षण पूर्ण शिक्षण हा झालं आता पूर्ण राहिलंय काय अजून असं का विचारती? अगं म्हणजे शिक्षण झालंय का झालं पूर्ण आता मग काय विचार विचार पुढचं काय का नाही काय पुढचा विचार करती आता तर माझ नशीबच फुटलंय का बरं काय झालं काय सांगू तुला सून आणली हौशीनी करून किती वर्ष झाले आता अगं लोक नाही ना वर्षाच्या आत लोकांच्या घरात पाळणे हाय लागले आणि ज्या लग्नाला दोन वर्ष होत आले पण अजूक लेकराचा पत्ता नाही सांग बर चार चौघात गेल्यावर किती लोक बोलतात मला अगं कुठलं शुभ कार्य जायचं म्हंटल ना तरी लोक तोंड वाकड करतात मला बोलवायला नाही बोलवत खरं आता त्या दिवशीच बघ महागल्या आठवड्यामध्येच माझ्या मैत्रिणीच्या मैत्रिणी ना तिच्या सुनाला ना मूल झालं मग त्याचं ते बारसा असते सगळ्यांना बोलवलं बघ पण तिने मला बोलवलं नाही का तर म्हणले नको बाई तुमचं ते घरात काय लेकरू बाळ आहे तुमची सावली नको आमच्या पोरांवर पडायला अरे देवा कसं वाटलं असल तू सांग मला कसं वाटलं म्हणून तोंडल लटकून बसली काय तू काय करायचं मला तर वाटतंय ना याच लग्नच लावून देऊ दुसरं त्याच्याशिवाय पर्याय नाही बघ तुला केले तर बर झालं लग्न मी मी चांगलं म्हणले होते मला आवडतो तो तर तेव्हा नाही तू तुम्ही ऐकलं मग तेच ना तेव्हा माझ्या गिन्याने मग कालवली होती म्हणलं हाय चांगली पोरगी करावं तू शिक्षण करत होती तू म्हणत होती थांब थांब पण मला काय मलाच काय धुंदी चढली होती काय माहिती त्याच्या लग्नाची आणि ती अवदसा करून आणली ती ती तशी वांजुटी. काय करावं माझं तर डोकच फिरले ऐक ना मी काय म्हणते आता तू माझ्याच भावाची पोरगी माझं दुःख तुला चांगलंच कळते तर माझ्यासाठी एक काम करशील का काय लग्न करणार माझी सुन आप... मा मा थो मा आप... होता मग काय झालं म्हणजे आता मी दुसरं लग्न करू त्याच्या बरोबर तुला आवडतच होता ना काय झालं तर आवडत होता तेव्हा चांगली पन... ते... मी म्हणले तर तू ऐकलं नाही बाबांनी ऐकलं नाही आता तुझं शिक्षण चालू होत का नाही अगं पण मग मला तुम्ही नंतर शिकवलं असतं ना तेव्हा नाही करून दिलं ना आता दुसरं लग्न करायला लावते तुम्हाला त्याच्या बरोबर अगं पण तुला काय करायचं अगं पहिले तिच्या पेक्षा जास्त मानपन तुला देऊ फक्त मला आहे ना वर्षाच्या आत नातू दे बाई तू म्हणाल ते करेल मी तू म्हणान तसं वागन मी फक्त मला नातवाचं तोंड दाखव तिचं काय करायचं ते बघू आपण आणि ती काय एवढी काय हे नाही आहे गरीब गाय बघ ते लेकरू बाळ होत नाही म्हणून मी तिला ढासपूस करते नाही ती तुम्हाला काही बोलायची नाही बघ खुशाल लग्न करून ये मी टेन्शन सांगायचंच नाही कुणाला गपचिप करून ये काय होत नाही आणि काय झालं तर पुढचं पुढचं मी बघून घे मग ऐक ना हां करतीस ना होतीस ना माझी सून करतीस ना त्याच्या संग लग्न बर ऐक फक्त तुझ्यासाठी आत्या आणि माझ आहे म्हणून म्हणून मी करते लग्न त्याच्या बरोबर नाही तर मी बळही दुसरं लग्न केलं नसतं त्याच्या बरोबर पण ऐक तू लग्न करशील ना गपचिप करून या मला सुद्धा म्हणजे नाही का असं जाणू द्यायचं की मला बी माहिती नाही असं गपचिप करून या म्हणजे कसं कुणाकडं बो करायला नको तुम्ही जा मंदिरात त्यांना आपलं दोघच हारवीर घालून बाकी सगळी तयारी मी करते तुला काय करायचं मी आहे ना तुझ्या बाजूनी मग नक्की ना नको टेन्शन घेऊ माझी गुणाची येऊ का मी हा दादाला सांग खुशाली आहे मी आणि विचारलो होतं मग सांग चालेल हा थोडं तिकडे होता काय सासूबाई आपलं माहितीच आहे की काल हे, हे कोण आहे तु काय केलं तुम्ही शांत बस तू तुम्ही का शांत बसाल आवाज बंद बघ लक्ष्मी आली दारात असं रडक तोंड करू नको कळलं काय बघ तिला नाही मला लवकर मला बाई नातवाचं तोंड दाखव चल आपण घरा देवाचे पाय पडू काय आपल्या गरम घेऊन पाणी मी कशाला आणू तुमचं डोकं दुखतय ना जा तुम्ही घ्या सरका माझं डोकं दुखतंय सरका उठा इथून घ्या तुमचं तुम्ही अहो माझंच डोकं दुखतंय म्हंटल पडावं जरा जा घ्या तुमचं तुम्ही तुम्हाला काय हात नाहीत का काय करते तुम्ही कुठे चालले तिकडे इकडे या का माझे पाय दुखत आहे तिथं पाय दाबन तोडे आयला बरं मग येतो नाही गावात तोडे पाय खूप दुखत आहेत दाबा पाणी थकून आला मला तहान लागली अगं ते थकून आले त्यांना दे पाणी पाणी तरी पिऊ दे मला का पहिले पाय दाबा ना तुम्ही माझे देते ना मी पाणी तुझं काय आता झालंय ना दिलंय ना पाणी जात निघात काय हो तुम्ही काय आता तिकड बघता गेली ना ती झालं ना एवढी वर्ष तिलाच वेळ दिलाय ना आता जरा माझ्याकडे द्या कि लक्ष कधी आलं आता पाच दहा मिनिट झाला सांग माझ्या गोळ्या सांगितल्या त्या आणल्यास का हाय लायला देणं तर नाही काय दुपारून गेलो आणतो मी घेऊन येतो कपडे धुवायचे राहिले ते कपडे धुवायचे राहिलेत ना माऊ इथं काय बसता आम्हाला थोडी तर प्रायव्हसी द्या आल्या लगेच ते मी धुव कपडे मग कोण धुणार कोण धुणार बरं ठीक आहे माझा हात दुका लागलं लवकरच चुक तुला का अरे एकच इकडचा दाबा ना सोने काय पुरी तुका लग्न केलं काय तू मग कधी कधी पण सांगायचं का मला अहो तर तुम्ही गेले महिनाभर कधी सांगून ला नवरदेव नवारदेव तुम्ही कधी आले अहो तुम्ही काय तपस्या मी तर आत्ता आलो हाँ। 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 रा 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 तू लग्न केलं काही हा हा तू अ डोक डोक तरी म्हणत होती दुसरी कुठे आहे ती लग्न काही दिवस गेलो यार मी तिकडे जा म्हणजे जावा पंढरपूरला तर एवढा मोठा तमाशा झालाय करा अरे टणघार ही काय प्रकार मी सांगते काय कायला चित्र नेमकं काय आहे आज सांगत तुम्हाला काय नेमकं का। आओ काय सांगू ले दिवस झालं लग्न होऊन त्याला मूलबाळ व्हाय ना म्हणून मीच म्हणलो तर जर मूलबाळ नाही झालं तर त्याचं दुसरं लग्न लावून म्हणजे तुला नाताची घाई आणि मग पुढं झाल्याला खेळ सगळा ना तो पाहिजे हा पण चूक लाव माझ मला वाटलं मी दुसरी सोन आनंद करून मला नाता आराम भेटण हात पाय दाबीन हे की नाही आता बरं काय सगळं उलट झालं ना झिरली तुझी तुझी जिरली पण हे लेकराचं काय दोष शीता आलं ना परत आता सगळं बोगायचं चुकलं चुकलं पोरसाठी अरे होतीच ना पूर का लगेच लग्न झालं दोन महिने पूर झालं पाहिजे आता हट धरून बसायला करायचा काय देऊशी जराशी कुठतरी दम काढायचा का त्या पोरासाठी घाई उठवली आणली दुसरी अय काय काय तुझ्या पोरगी मला वाटलं माझ्या बाबा तुला वाटलं आणले जराशी आराम भेट नाही पण सांगते हो तुला सांगते आता तुझं ते पण हे घोडा एवढा मोठा टोनगा बायकूचे पाय दाबी तो का माझे नवऱ्याचे तू कधी पाय राबले म्हणजे बायकूच पाय दाबी खरच सोन बाई माझ चूक लागलं सोन्यासारखी सोना असताना तिच्या मागे मला नसेच पाहिजेत कशाला पुढचं प्रकरण घडलं असतं बरं तुझी अक्कल गाण टाकली तुझ्या तुला समजून नाही सांगता आलं होईल करू प्रयत्न बघू डॉक्टर दवा करा करू ना किती वेळा समजून सांगायचं आईला आई ऐकून तर गेला पाहिजे ना अहो मी बाहेर गेल्या ना सगळ्या बायका मला टोमन मारायच्या त्याच्यामुळं मी त्याच्या मागे लागले हा निर्णय घेतला ना ना तुम्हाला एक खरं सांगू का मी, मी सांगते नुण। नुण। आत्या हाय ना आमच्या तिघांचाच प्लॅन होता आणि ते तिलाही माहितीये यालाही माहितीये आणि मलाही माहिती म्हणजे मला काही कळलं नाही आम्ही लग्नच केलं नाही आम्ही लग्न केलं नाही खोट खोट लग्न म्हणजे ते सगळं नाटक होत सगळं नाटक होत करणार तुमचे डोळे बंद होते ते उघडायचे होते म्हणून आम्हाला सगळ्यांना हे करावं लागलं ला। खरच पोरांना मला माफ करा हे बघा आत्या सून ही सारखी असते तू तिला नीट वागव असेल काही थोडाफार प्रॉब्लेम आणि असं काही नसतं तिच्यात प्रॉब्लेम आहे प्रॉब्लेम कोणातही असू शकतो आणि त्यांनी दवाखाना केलाय त्या दोघांमध्ये पण प्रॉब्लेम नाहीये मला सांगितलंय त्या दोघांनी काही काही उशिरा होत त्याच्यात काय एवढं असे समाजात कितीक आहेत की त्यांना उशिरा मुलं होतात मग ते लगेच दुसरी सून आणतात का करून हा तोच विचार आपण करायचा अग एवढी सोन्यासारखी सून आहे तुझी नाही बरोबर आहे तुझं चुकलं मी लवकर खायला ना उशीर केला आणि तुम्ही जे काही केले ना माझे डोळे उघडण्यासाठी खरच अरे पोरगी लय हुशार झाली डॉक्टर फिक्टर काय <laughs> हा मग मी तर पडलो बोललो आता या पोरीने घोटला घातला आई गेला गाडा तिने मला फोन करून सगळं सांगितलं होतं रडत होती ती एक दिवस फोन करून मला एवढा त्रास होतोय एवढा त्रास होतोय मग आता काहीतरी त्याच्यावर मार्ग काढावाच लागणार होता ना मग तेव्हा मीच यांना सांगितलं म्हटलं आपण असा असा प्लॅन करू तुझ्या आता एवढे हुशार हुशार नव्हते तुमच्यासाठी ऐका मी चहा नको ऐक मी काय म्हणते आता तुम्ही सुखानी चौघ जण राहा होईल त्यांना पण मूल काही टेन्शन घेऊ नको मी आता जाते नाने नाने सुने मी सांगे काय ना ना हुँ। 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 गोड़ करू जेवण आणि मग तू तुझ्या उद्या बरं चालेल चला मग करते हो ना ना खायला